एकोणतीस गावच्या मुद्द्यावरती विवेक पंडित निवडून आले. विवेक पंडित विजय झाल्याच्या नंतर ते आजही म्हणतात की त्यावेळेला सरकार दुर्दैवाने काँग्रेसचं होतं.
बघा, एकोणतीस गावांचा लढा हा न्यायप्रविष्ट आहे आणि एकोणतीस गावं खरं म्हणजे बहुजन विकास आघाडीने ही एकोणतीस गावं महानगरपालिकेमध्ये घेऊन घेतल्यानंतर तो जो काही न्यायालयीन तिढा होता तो त्यांनीच निर्माण केला आणि महानगरपालिकेच्या सोयी सुविधा सुद्धा या एकोणतीस गावांना दिल्याची माती, रेती, दगड, डोंगर, खारटानं काहीच सोडलं नाही, सगळं गिळंकृत केलं. सर्व सौंदर्य अबाधित राहावं म्हणून खरोखरच आपले प्रयत्न आहेत आणि त्यासाठी स्नेहाताई दुबे, ऐकून घ्या ना, स्नेहा ऐकून घ्या ना, स्नेहाताई दुबे पंडित ह्यांना आम्ही स्वतः म्हणजे की ह्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
जर असं झालं नाही तर असं झालं नाही तर तुमची काय भूमिका असते? पूर्वी तुम्ही ठाकूरांच्या विरोधात बोलत होता, आता तुमचं दायित्व म्हणतं, मग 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 तुम्ही पंडितांच्या विरोधात कसं लढा?
मला मला बोलू ऐकून घ्या.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार देखील बनणार आहे. या निवडणुकीत सर्वाधिक गोष्ट गाजली ती म्हणजे दिग्गज नेते यांचा पराभव. त्यातील एक दिग्गज म्हणजे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur. गेल्या काही वर्षांपासून वसईत हरित पट्टा वाचावा यासाठी काही लोक आंदोलन करतात. त्यातील एक प्रमुख चेहरा म्हणजे मनसेचे तालुका प्रमुख प्रफुल्ल ठाकूर. श्रमजीवी संघटनेमध्ये त्यांनी मोलाचा सहकार्य करत अनेक आंदोलनाला यश दिलं. काही आंदोलनात त्यांना लाठीचार्ज देखील झाला, त्यांनी श्राद्ध देखील घातले, परंतु एकोणतीस गावचा मुद्दा संपला नाही. बहुजन विकास आघाडीला हे एकोणतीस गाव Vasai Virar शहर महानगरपालिकेतच ठेवायची होती, तर वसईच्या स्थानिक जनतेला ही गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळायची होती. कारण काय, तर वसईचा हरित पट्टा वाचावा, मुंबईतील फुफ्फुस म्हणून ओळखला जाणारा वसई याची संस्कृती कुठेतरी जगावी यासाठी मोलाचं सहकार्य प्रफुल्ल ठाकूर यांनी केले. परंतु या निवडणुकीत प्रफुल्ल ठाकूर यांनी तसं न करता भारतीय जनता पार्टीच्या स्नेहा दुबे यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. जाणून घेऊया या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी स्वतः मनसेचे तालुका प्रमुख प्रफुल्ल ठाकूर आपल्या सोबत आहेत. प्रफुल्लजी, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. काय जादू केलीत तुम्ही, साक्षात हितेंद्र ठाकूरला पाडलंय.
कसं आहे की हितेंद्र ठाकूरांना पाडणं आणि या वसईमध्ये परिवर्तन घडवणं हे माझ्यासारख्या अनेक अशा ज्या जे लोक या वसईसाठी लढत होते त्यांचं सर्वांचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न पूर्ण झालं. अजूनही आम्हाला आमच्या ह्या म्हणजे जे वसईमध्ये परिवर्तन घडलेलं आहे त्याच्यावर विश्वास वाटत नाही. खरं तर Hitendra Thakur पडण्यामागे अनेक असे विषय आहेत. मग विषय असो की पाण्याचा, गेले अनेक वर्ष या वसईच्या जनतेला त्यांनी पिण्याच्या पाण्यासाठी वंचित ठेवलं. किंबहुना त्यांनी एकोणसत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या त्या बांधलेल्या आहेत, त्यांचं भूमिपूजन सुद्धा त्यांच्या हातून त्यावेळेला झालं होतं आणि तरी सुद्धा त्या टाक्यांमध्ये आजतागायत पाणी आलेलं नाही. त्यानंतर जे शहरामध्ये पाणी पुरवलं जातं दोनशे तीस एम एल डी आणि आता जे काही सूर्या दोनच्या ह्याच्यामधून एकशे पंच्याऐंशी एम एल डी, त्यातूनही पुरेसं पाणी आजही शहरामध्ये पुरवलं गेलेलं नाही. तो विषय झाल्यानंतर रस्त्यांचा विषय असो, आज Vasai Virar मध्ये तुम्ही शनिवारी किंवा रविवारी कुठेही बाहेर उतरा, संध्याकाळच्या वेळेला बाहेर उतरा, तुम्हाला घरापर्यंत पोहोचण्यासाठी खूप वेळ लागतो. तुम्हाला जर हायवेला जायचं असेल तर दोन दोन तास लागतात. म्हणजे कुठेही रस्त्याची सुनियोजित अशी व्यवस्था नाहीये, रस्ते फुटलेले आहेत, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, रस्त्यांचं नियोजन नाहीये, असे अनेक विषय आहेत. आज पश्चिम पट्ट्यामध्ये विजेचा विषय आहे. पावसाळ्यामध्ये वादळ होतं, भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतो, चार चार दिवस लाईट जाते. आज गेले अनेक वर्षापासूनची मागणी आहे भूमिगत जी वीज वाहिनी ची, ती कुठेतरी शासनाने मंजूर करून सुद्धा ती प्रलंबित आहे. म्हणजे कुठल्याही पाणी असो, रस्ते असो, वीज असो, महत्वाचा विषय म्हणजे जमिनीचा. ह्या लोकांनी या वसईची माती, रेती, दगड, डोंगर, खारटानं काहीच सोडलं नाही, सगळं गिळंकृत केलं.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही देखील उमेदवारी अर्ज भरला होता. तुमच्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी Hitendra ठाकूरांचा विजय निश्चित झाला. या निवडणुकीत प्रफुल्ल ठाकूर यांनी मनसेतून उमेदवारी का घेतली नाही असा प्रश्नचिन्ह आता जनतेच्या मनामध्ये. हे अगोदरच ठरलं होतं का तुमचं आणि विवेक पंडितांचं?
नाही, असं काही ठरलं नव्हतं, परंतु ज्या वेळेला ताईंना उमेदवारी जाहीर झाली ना, तर खरोखर मला खूप आनंद झाला. कारण एक वसईमध्ये एक वसईसाठी एक चांगला चेहरा पाहिजे होता की जो वसईमध्ये परिवर्तन घडवू शकेल. बघा, निवडणुकीसाठी प्रचंड मनुष्यबळ लागतं आणि प्रचंड पैसा लागतो आणि ह्या गोष्टीच्या कमतरतेमुळे मागच्या निवडणुकीमध्ये मला फार काही चांगलं यश मिळवता आलं नव्हतं. परंतु ताईंच्या उभे राहण्याने, स्नेहाताई दुबे पंडित ज्या वेळेला उभ्या राहिल्या, खरोखरच त्यांच्या मागे श्रमजीवी संघटना आहे, त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीसारखा मोठा पक्ष त्यांच्या पक्षातून त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि जन आंदोलन समितीच्या माध्यमातून विवेक भाऊंना दोन हजार नऊ ला ते आमदार झाले होते. त्यामुळे त्यांची जे काही कार्यकर्ते किंवा त्यांचे जे समर्थक आहेत ते या वसईमध्ये पेरलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चितच होणार होता. ह्या निवडणुकीमध्ये ताईंना साथ देण्यासाठी कोणीही पुढे सरसावलं नाही पश्चिम पट्ट्यामध्ये. पण मला ज्या वेळेला आनंद झाला, मी ताईंना फोन केला की ताई मी तुमच्या पाठीशी आहे आणि शेवटपर्यंत ही निवडणूक जिंकण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे होते ते आपण केले.
एकोणतीस गावच्या मुद्द्यावरती विवेक पंडित निवडून आले. विवेक पंडित विजय झाल्याच्या नंतर ते आजही म्हणतात की त्यावेळेला सरकार दुर्दैवाने काँग्रेसचं होतं, त्यामुळे त्यांना तो लढा देता आला नाही. परंतु आता त्यांची मुलगी निवडणुकीत तिचा विजय झालेला आहे, त्यांनी तर साक्षात कधी नव्हे म्हणजे सहा वेळा आमदार बनलेल्या Hitendra ठाकूरांना त्यांनी पराभव केलेला आहे.
बरोबर.
एकोणतीस गावचा मुद्दा खूप महत्वाचा असेल. जर या मुद्द्याला हात घातला नाही तर कुठेतरी वसईकरांवरती अन्याय होण्याची शक्यता आहे. असं झालं तर प्रफुल्ल ठाकूरांची काय भूमिका असणार?
बघा, एकोणतीस गावांचा लढा हा न्यायप्रविष्ट आहे आणि एकोणतीस गावं खरं म्हणजे बहुजन विकास आघाडीने ही एकोणतीस गावं महानगरपालिकेमध्ये घेऊन घेतल्यानंतर तो जो काही न्यायालयीन तिढा होता तो त्यांनीच निर्माण केला आणि महानगरपालिकेच्या सोयी सुविधा सुद्धा या एकोणतीस गावांना दिल्या नाहीत, त्याच्यापासून वंचित ठेवलं.
आता सरकार केंद्रात भाजपाचं आहे, राज्यात सरकार भाजपाचं आहे. जर व्यवस्थित काम केलं तर येणाऱ्या महानगरपालिकेत देखील भाजपचं सरकार आहे.
असं आहे बघा, वसईचा हरित पट्टा टिकावा, वसईचं निसर्ग सौंदर्य अबाधित राहावं म्हणून खरोखरच आपले प्रयत्न आहेत आणि त्यासाठी स्नेहाताई दुबे, ऐकून घ्या ना, स्नेहा ऐकून घ्या ना, स्नेहाताई दुबे पंडित ह्यांना मी स्वतः म्हणजे की ह्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
जर असं झालं नाही तर असं झालं नाही तर तुमची काय भूमिका असेल? पूर्वी तुम्ही ठाकूरांच्या विरोधात बोलत होता, आता तुमचं दायित्व म्हणतं, मग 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 तुम्ही पंडितांच्या विरोधात कसा लढा?
मला मला बोलू देत नाही, ऐकून घ्या ना. दोन हजार अठराला ज्या वेळेला लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती त्यावेळेला निवडणुकीच्या पोटनिवडणुकीच्या तोंडावर त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस ह्यांची वर सोबत आमची जनआंदोलन समितीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली होती आणि त्यावेळेला एकोणतीस गावांचा विषय त्यावेळेला चर्चा केली आणि त्या गावांमध्ये असं त्यावेळेला म्हणजे एक सूर निघाला होता, म्हणजे सरकारच्या वतीने पण आणि जनआंदोलन समितीच्या काही कार्यकर्त्यांच्या वतीनं, की जर समजा एकोणतीस गावं जर समजा आता महानगरपालिकेतून वगळून ह्या गावांची जर एक म्हणजे जी महाराष्ट्रातली पर्यटन क्षेत्र आहेत, महाबळेश्वर असो, माथेरान असो, ह्या धर्तीवर ही ग्रीन झोन म्हणून ही घोषित करून इथे एक पर्यटनात्मक विकास व्हावा अशा पद्धतीचं एक हे होतं आणि तो प्रस्ताव कुठेतरी थांबला गेला.
हा, देवेंद्र फडणवीस,
तर त्या धर्तीवर जर समजा या पश्चिम पट्ट्यामधली ही ही जी काही गावं आहेत ही गावांची जर वेगळी अशी एक म्हणजे ग्रीन झोनची जर नगर परिषद तयार झाली तर त्या
तुम्हाला विरोधी बाकावर बसायचं आहे प्रफुल्ल ठाकूर साहेब, तुम्ही तुम्ही सत्ताधारी बाकावर बसू शकत नाहीत.
बघा
मग तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात मला वाटतं येणाऱ्या काळात तुम्ही भाजपच्या खुर्चीवर बसणार आहात की काय?
आपण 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 बघा, भाजपच्या खुर्चीवर बसणं न बसणं हा विषय नाहीये. आपण गावांच्या बाजूने सातत्याने राहणार आणि गावातील हा हरित पट्टा टिकविण्यासाठी, गावाचं गावपण टिकवण्यासाठी आणि गावाचं निसर्ग सौंदर्य टिकवण्यासाठी आता जे काही निवडून आलेले उमेदवार आहेत, माननीय स्नेहाताई दुबे पंडित किंवा जे आपले राजन नाईक आहेत किंवा विलास तरे आहेत, या या तिन्ही आमदारांच्या सोबत या संदर्भामध्ये आपण चर्चा पण करणार आहोत आणि आपण स्वतः आता या संदर्भामध्ये जे काही आंदोलन असतील या आंदोलनामध्ये पुढे पत्रव्यवहार सुद्धा करणार आहोत.
राजन नाईक, विलास तरे, मग विरोधी भूमिका तुमची असणार का?
विरोधी भूमिका असं नाही, ते सुद्धा आमच्या सोबत असतीलच ना.
नक्की. आणि नाही झालं तर मग
मग आपण आपल्या गावाच्या बाजूने राहणार,
मग तेव्हा पुन्हा एकदा संघर्ष करावा लागेल, कारण तुम्ही अगोदर बोलायचे ना ठाकूर तो गया,
संघर्ष करावाच लागला तर करूया. ठाकूर तो गयो, परंतु आता जे काही आले आहेत ना, तर तेच जे ठाकूरांनी केलं तोच कित्ता गिरवणार असतील तर मग आपण आम्ही त्यांच्यासोबत नाही राहणार, आम्ही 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 संघर्षच करणार.
तुमची तयारी आहे ती.
हो, गावासाठी काहीही करण्याची तयारी आपली आहे.
धन्यवाद प्रफुल्लजी. तर आपल्या सोबत याविषयी बोलण्यासाठी प्रफुल्ल ठाकूर जे मनसेचे तालुका प्रमुख होते. खरं तर वसईत एकोणतीस गावचा मुद्दा ज्या दिवसापासून उभा राहिला त्या दिवसापासून वसईत अनेक लोकांनी आंदोलनं केली, निदर्शनं केली. एवढंच नाही तर लोकांनी आपल्या रक्तानी सह्या लिहून मुख्यमंत्र्यांना ते पत्र देखील पाठवलं. आता तर विवेक पंडित यांच्या सुकन्या आमदार झालेल्या आहेत. खरंच एकोणतीस गावच्या मुद्द्यामध्ये विवेक पंडित यांच्या सुकन्या स्नेहाताई न्याय देतील का? खरंच वसईचा हरित पट्टा साबूत राहील का? येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी एकोणतीस गावाबद्दल काय निर्णय घेतील? आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.